ठिकाणी जाऊ दे ना, मी बोलत राहीन, मला काय, मला नाही काही, मला समोर कोण आहे, किती आहेत, ऐकल तो ऐकल, नाही ऐकलं तर नाही ऐकलं, मला ती सवय आहे, बरोबर ना. बऱ्याच लोकांना पुढं लोक लागतात, माणसं लागतात, मग ही काय माणसं नाही काय, ही माणसंच आहेत, जे आहेत ती प्रमुख आहेत. एक म्हणजे लाख, एकाचे 21, येल मांडवाला जाऊ दे, बरोबर ना. गर्दीपेक्षा दर्दी महत्वाची, आणि ती दर्दी ह्या माझ्या लाडक्या बहिणींमध्ये आहे, आणि म्हणून मला बोलायला तशी अडचण येणार नाही. वाटल्यास पुढं त्या बसल्यात, मागच्यांना जर वाटत असेल का आपण उठून जावं तरी माझी त्यांना परवानगी आहे, मी तुमच्यासाठी बोलत. इथला बरेचसे काही ज्या काही अडचणी होत्या त्या दिलीप वळसे पाटील साहेबांनी त्या ठिकाणी आपल्याला सांगितलंय. पण सगळ्यात महत्त्वाचा जो काही निर्णय शासनानं या ठिकाणी घेतला तो 5 सेंटीमीटर उंची कमी, लाडकी बहीण, गॅस, 3 गॅस सिलेंडर फ्री. पण त्याला एक त्रुटी आहे, त्रुटी एक अडचण आहे. बऱ्याच लाडक्या बहिणींच्या नावावर गॅस सिलेंडर नाहीत, दाजीच्या नावावर आहेत, आणि त्याला तर सवलत नाही. म्हणून आपल्याला ते सुद्धा करायचं आहे का एकतर बाईच्या नावावर ट्रान्सफर करून द्या, नसेल तर दाजीलाही 3 सिलेंडरला माफ करा. आहेत ना आपल्या ग्रामीण भागात बायांच्या नावावर कनेक्शन कमी आहे, आहे ना. म्हणून अशा ज्या काही त्रुटी आहेत त्या ठिकाणी आपल्याला त्या पद्धतीनं पाठपुरावा करावा लागेल. ITIला क्रांतिकारकांचं नाव दिलं, नामकरण केलं आणि आपल्या आदिवासी जननायकांची नावं देऊन आपल्याला सन्मानित केलं, आपल्या भावनेला सन्मानित केलं. म्हणून ह्या सरकारचं आपण मनापासून अभिनंदन करू असं मी या ठिकाणी सांगतो. माझ्या मतदारसंघात एक आदिवासी क्लस्टर निर्माण केलं आहे. आदिवासी क्लस्टर 100 एकर जागेवर ज्या आदिवासींच्या कला कौशल्य जे आहे ते तयार करून, अगदी आता कला कौशल्य तुम्ही विसरून चाललात. मोळाची शिराऊ झाडू, मोळाचा किंवा सिनफडाचा झाडू किंवा पूर्वीचे गजरे, आता कोणी गरज म्हणून घेत नाही, पण त्याला शोकेसमध्ये ठेवायला म्हणून घेतात. त्याच्यासाठी आपण आपली जी कला, जुन्या लोकांची कला आहे, ती एका क्लस्टरमध्ये आणून एक त्या ठिकाणी हब तयार करून आपण त्या एका जागेवर विक्री करू शकतो का, अशा पद्धतीचा प्लॅन भविष्यात करावा लागेल. मग भरपूर काही करण्यासारखं आहे. आदिवासी सांस्कृतिक भवन, आदिवासी मुलांसाठी वाचनालय, आदिवासी मुलांसाठी अकॅडमी, अशा खूप साऱ्या कल्पना, आणि त्या कल्पना नाहीत. वळसे पाटील साहेबांना पाठवा, मी त्यांच्या मागं लागून आपल्यासाठी ज्या ज्या माझ्या कल्पना आहेत त्या पूर्ण करून घेण्यासाठी, आणि कदाचित त्यांना पाठवलं तर मी इथं आलोय, तुम्ही जास्त मतं जर त्यांना दिली तर माझाही कुठंतरी नंबर लावतील ना ते, 100% लावतील. आणि नाही लावला तर मी तुम्हाला घेऊन जाईल. चला बाबा, सांगा तुम्ही वळसे पाटील साहेबांना का मला कुठंतरी घ्या. आता कुठंतरी घ्या म्हणजे मला इथवर त्यांनी नेलंय का बरेच लोक म्हणतात, साहेब तुम्हाला आम्ही निवडून देऊ. चंद्रपूरमधून सांगतात संघटनेवाले, साहेब आम्ही येतो, तुम्हाला निवडून द्यायला लावतो जनतेला आणि तुम्हाला आदिवासी विकास मंत्रीच करतो. मी सांगतो का बरं आदिवासी विकास मंत्री? मी आदिवासी आहे म्हणून आदिवासी विकास मंत्री. मी का बरं दुसरं खातं चालवू शकत नाही का? अरे मी राज्य चालवलं, 288 आमदारांना चालवलं, तर मी एखादं डिपार्टमेंट कोणतंही चालवू शकतो. ही हिंमत कधी मला येईल का जेव्हा आपण वळसे पाटील साहेबांना निवडून देऊ तेव्हा मला त्या ठिकाणी ती हिंमत येईल. अशा पद्धतीचं मी आवर्जून सांगतो. तिथं गेल्यानंतर खूप काही बदल करता येतो. जेव्हापासून ठक्कर बाप्पाची योजना सुरू झाली तेव्हा सगळ्यात शेवटची अमाऊंट होती 31,35,000, बरोबर ना? 31,35,000च्या वर खासदार साहेब ज्या दिवशी योजना झाली त्या दिवसापासून ठक्कर बाप्पात बदल झाला नव्हता. मी जेव्हा त्या वरच्या खुर्चीवर बसलो आणि तेव्हा मंत्र्याला थोडंसं अडचणीत आणून त्यांना सांगितलं, किती दिवस 700 मीटर रस्ता व्हायचा तो 150 मीटरवर आलाय. जर तुम्ही ते वाढवले नाही तर कदाचित तो हितीवर येईल. किती दिवस तुम्ही त्या गल्ल्याबोळ शिमिटाचे करणार? आता तो 1 कोटीला शेवटचा जो 31,35,000 होता तो 1 कोटीला आहे, 75 लाख आहे, 50 लाख आहे, 15 लाख आहे. 5 लाख ठेवलेच नाही, कारण 5 लाखाला मला वाटतं 18-19% कपात आहे, म्हणजे 1 लाख रुपये कपात होते आणि 4च लाख रुपये. जर गावात काम झालं का ज्या सरपंचाला बिनविरोध करतात त्या सरपंचाला दुसऱ्या पंचवार्षिकला तू ये फक्त गावात, 5 लाखाचा रस्ता अख्खा खाऊन गेला, त्याला बिनविरोध करतात.
पण त्याच्यावरचा गैरसमज किंवा गैरविश्वास या मापदंडामुळं होत असतो आणि म्हणून त्या अमाऊंट वाढवण्याचं काम आत्ताच्या सरकारनं त्या ठिकाणी केलं, ते मी त्यांच्याजवळून करून घेतलं. अशा बऱ्याच बाबी करायला त्या ठिकाणी संधी मिळाली आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला तेवढ्या लांबवरून आलोय. निश्चित एवढ्या लांबून आल्यावर जर मला नेता म्हणून पाहत असाल, धनगरांनी आम्ही आदिवासी आहोत ज्या वेळेला मी विरोध केलाय तेव्हा माझ्या तंगड्या तोडायला 1 लाख रुपयाचं इनाम ठेवलं होतं. 1 लाखाचं इनाम यूट्यूबला होतं. मी त्यांना उत्तर दिलं होतं, रमजान ईदाला, बकरी ईदाला एक बकरा 11 लाखाला विकतात. अरे त्या बकराची किंमत 11 लाख आणि एका आदिवासी आमदाराच्या, ओरिजिनल आदिवासी आमदाराच्या तंगड्यांची किंमत तोडायला 1 लाख.